हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे मैत्रिणींनो आपला यूट्यूब चॅनल नाशिक कॉर्नर. आज आपण पाहणार आहोत मोत्यांचा राणी हार आणि मोत्यांची अतिशय सुंदर असे युनिक डिझाईनचे necklace. आपल्याला हवे असेल तर व्हॉट्सअपवर स्क्रीनशॉट पाठवा आणि ऑर्डर करा. आपल्याला ही ज्वेलरी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन ऑन करा म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची, प्रत्येक ज्वेलरीची नोटिफिकेशन आपल्याला पहिले मिळेल. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. अतिशय सुंदर अशी ज्वेलरी या व्हिडिओत दाखवलेली आहे. आपल्याला ज्वेलरी हवी असल्यास दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा.